समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार सरपंच, नमस्कार. तुमचा पायगुण चांगला आहे सरपंच. हा, पाणी लवकर गेलं. काय चाल-
कृष्णा नदीला नुकत्याच येऊन गेलेल्या पुरामध्ये तालुका प्रशासनाबरोबरच ग्रामपंचायत प्रशासनाने चांगले काम केले. पुराचे पाणी नदीपात्रातून बाहेर पसरून मौलाना नगर लोकवस्तीमध्ये शिरताच तालुका प्रशासन, महसूल विभाग, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायत प्रशासनाने पूरबाधित वस्तीतील लोकांना प्रापंचिक साहित्यासह बाहेर काढणे, त्यांची राहण्याची, खाण्यापिण्याची, आरोग्याची सोय करण्यासाठी मोठे परिश्रम घेतले. माजी उपसरपंच पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्तांच्या जेवणाची उत्तम सोय करण्यात आली. सरपंच सौ शबाना हारून रशीद मुल्ला यांनी तर उपसरपंच पृथ्वीराज पाटील, पती रशीद मुल्ला व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह या ठिकाणी ठिय्याच मांडला होता. त्यांनी जेवणाच्या कित्येक पंक्तीमध्ये पूरग्रस्तांना स्वतः जेवण वाढले. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी नुकतीच भिलवडी येथील पूरग्रस्त भागाला व सेकंडरी स्कूल भिलवडी येथे आश्रयास असणाऱ्या पूरग्रस्तांना भेटी दिल्या व त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. स भिलवडी येथे त्यांच्या स्वागतासाठी सरपंच सौ शबाना मुल्ला, सर्व ग्रामपंचायत सदस्य व काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते थांबले होते. यावेळी गाडीतून उतरताच आमदार विश्वजित कदम यांनी सरपंचांचा पायगुण चांगला आहे, पाणी लवकर गेलं असं म्हणत पूर लवकर ओसरल्याने मोठे संकट टळल्याचे सूचित केले. यावेळी प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिठे, गटविकास अधिकारी राजेश कदम, विस्तार अधिकारी दिनेश खाडे, शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, मंडल अधिकारी अनिल हांगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे यांच्यासह सरपंच सौ शबाना हारून रशीद मुल्ला, माजी सरपंच विजयकुमार चोपडे, शहाजी गुरव, राहुल कांबळे, युवा नेते प्रतीक संग्राम पाटील, माजी उपसरपंच चंद्रकांत पाटील, पृथ्वीराज पाटील तसेच रशीद मुल्ला, अमरजित राजवंत, बाळासाहेब महिंद पाटील, ऐनुद्दीन उर्फ चया जमादार, रमेश पाटील, सचिन नावडे, बाळासाहेब मोरे, सचिन पाटील, जावेद तांबोळी, इम्रान जमादार, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सेकंडरी स्कूलचे सर्व शिक्षक शिक्षिका यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पूरग्रस्त ग्रामस्थ व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार सरपंच, नमस्कार. तुमचा पायगुण चांगला आहे सरपंच. हा, पाणी लवकर गेलं. काय?
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.